तीन दिलेत त्याला.
हे बघा, छानपैकी इकडे बळी दिलेले आहेत, ताजे ताजे बळी आलेले आहेत.
त्याला तुकडं काढून टाका.
वा वा वा. दुसरं काय आहे?
काय नाही, दुसरं काय नाही.
एवढंच आहे?
बर्फातलं.
क्या बात आहे. बर्फातलं आहे. ओके, वा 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 वा, क्या बात आहे.
म्हणजे रात्री आले ना, त्याच्यात बरफ टाकला.
हा,
कितीला दिला? दोन दोन तीन तीन करून दिले.
क्या बात आहे. इकडे डॉगी आहे आणि इकडे हे लोक आहेत मांजर, त्यांचे फेवरेट आहेत. जर आवाज आहे ना मोठ्याने, कसा देता हो तुम्ही आवाज? होय, कसे आवाज देता हो?
हा? आवाज भले घ्यावं.
हा द्या. नाही नाही, मोठ्याने मोठ्याने. तुम्ही कसा आवाज देता तिकडून आला तर वरडा जरा मा. <laughs> आ <laughs> See guys, this is Konkan.
मच्छी
ये कोकण है. कोकण में ऐसे अ, घर घर जाके जाते हैं, तभी आते हैं.
अरे तुम्हाला
वो देखो उधर हमारे काकी लोग है.
हा
और देखो बच्चे वाले.
येत नाही पण मच्छीवाले किती
आम्हाला इकडून आवाज द्यावा लागतो बंदरावर. ओ ए, ये देखो, ये देखो, ये छोटा बच्चा है बिल्ली का, वो चाहता है कि मैं खा लूँ कुछ.
घ्या शंभर रुपयाचे.
<laughs> So it's a really good atmosphere here.
ना मच्छी महाग ना, तेव्हा कोण येत नाही बा. ते बाजार जा महाग, दीडशे रुपये किलो जोगता किती, दोन ना ते तीन, ह्याच्या वर जोगत ना.
बरोबर, महाग आहे थोडं. अरे बाप रे. हा, नाही नाही नाही, बरं तुमचा पण प्रॉफिट बघितला पाहिजे हा तुम्ही.
मग काय कसे पैसे करायचे त्याचे सांग. म्हणून पैसे आम्ही जयगडचे, आमच्या गावात आम्ही जयगडचे आणलेले आहे.
होय काय मम्मी?
अरे इथे चार दिवसात संपते
हा
अजून पन्नास देत ना,
आमच्या गावात.
हा
अजून देते ना त्याला, महाग होत.
आम्हाला सुकी द्याल का आणून दुपारपर्यंत?
ना सुकी मच्छी नाही, कोली
हाय अमित, कसे आहो?
नाही
अरे कसे आहात काय?
बिली भेटेल. कोली तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चारशे चारशे रुपये किलो असा कोली माझी.
होय, आलं काय? अरे वा वा वा, काय हे एकच आहे. ओके ओके, लगेच जातो. गाडी आहे काय?
मला चांगला असतं ना मी आणलं असतं तुम्हाला.
होय. ते दुसरी आली होती परवा, तिला सांगितलेलं होतं, ती हा म्हणाली नाही, आलीच नाही.
अं.
होय, आम्हाला सुका हो होतं ॲक्च्युली.
तुका तीनशे रुपये कोलिम.
तीनशे रुपयाला मग आता
किती आहे? एक वाटा किल्ल्यावर.
नाही ना, किल्ल्यावर किल्ल्यावर तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चारशे
तीनशे रुपये किलो.
दुपारी दुपारपर्यंत याल काय?
रुपये, चारशे रुपये.
तुम्ही येऊ शकता हो काय परत?
संध्याकाळपर्यंत आम्ही जाऊ.
आम्ही आता दुपारनंतर आम्ही निघणार आहोत म्हणून.
आणि बळीची कशी?
भल्ली आठशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये किलो
सातशे रुपये.
हो,
भल्ली.
हा, बरं.
काय दुपारी जमणार नाही मला यायला.
अच्छा, तुम्हाला नाही जमणार.
नाही हो, ठीक आहे, पुढच्या वेळेस आलं तर येऊ.
तुम्ही बंदरावरचेच आहात ना तुम्ही?
मी महिन्यात येवाल ना मग मी महिन्यात मी आणीन
हा हा चालेल चालेल.
तु तुम्ही बंदरावरचेच आहात?
चांगला होईल. हो, बदलावाचे मी महिन्यात आणीन मी.
हां.
हा
हं.
आता कशी माझी मच्छी पण संपायची आहे ना,
होय होय.
होय बरोबर, ही आधी संपवल्याशिवाय.
तेव्हा कसं मी आणले असते दुपारी.
हा
परवा तुम्ही परवा भले घेतला होत्या तेव्हा सांगितलं असतं ना, तर मी घेतले असते
हा होय होय.
हो
भले.
ते दुसरे कोण बोयरा बोयरा घेऊन आले.
हा,
परवा भले घेतला होता माझ्या वाटलं
होय, घेतले होते की होय होय, माहिती.
तुमच्याकडून बळ्या घेतल्या. बरोबर
मुंबईशी आला तेव्हा, मुंबईशी आला तेव्हा
हा, तेव्हा तेव्हा आणि आता देवाच्या टायमाला परत
बरोबर बरोबर. हा,
तर काय नाही, ब- भलेच नाही म्हणून हे आजच मिळले भले.
बरेच. होय
तेव्हा आम्ही घरीच बसलेले.
होय काय?
होय.
अच्छा.
त्यांचे बोटे आले ना की आम्ही फोन करतात तिकडं.
हा होय.
आमच्या गावात चार दिवसात संपली तिथली आमच्या मच्छी नाही गावात कुठलीला पण
बाबा, कुडलीला
नाही होय.
कुठलीला पण मच्छी नाही.
जोरदार आहे हो. आपल्याकडे सगळेच खाणारे आहेत, बाहेर जातात नाही जास्त कुठे.
हो नाही, बाहेर मच्छीच नाही गावात, काय बाहेर जाणार?
गे- हो, अरे बाप.
मच्छीच नाही, उशा उशा जातात पण गावातच नाही.
होय.
बरोबर बरोबर, ठीक.
आणि एवढ्या थंडीत उठून पण जातात.
हो ना, हो.
<laughs> होय काय?
कालवानीची म्हणजे मारामार तिला वहिनी लावे.
ओके, चला.
अहो, घेईल ती पण तिथं पुढे गेलं ते आवाज द्या, मी देते आवाज.
आवाज द्या, घेतील आवाज घेतील.
ना गेल ती.
जरा जोरदार आवाज द्या, म्हणजे आम्हाला पण रेकॉर्ड होईल आणि मी तुमच्या युट्यूबला टाकणार आहे. हा, मग तुम्हाला बघायला भेटेल. द्या आवाज.
अ, मच्छी नाही!
हो, <laughs> याव याव, जोरदार जोरदार.
अ, भले नाही!
<laughs> हा, असा आवाज पाहिजे.
अ, मच्छी आहेत का?
<laughs>
जगदीचे पाकाडी ह्या तळिया भारी पडतो.
होय होय.